आपण पाहत आहात के किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. सिने अभिनेत्री कांचन शिरभे समाज भूषण पुरस्काराने सन्मानित. श्री सुदाम संसारे सर, ओम साई विकास प्रतिष्ठान व BBC film production, Maharashtra राज्य निर्मित साई गुणगौरव समाज भूषण पुरस्कार 2025 नुकताच शिर्डीत हॉटेल शांतिकमल येथे अतिशय शानदार व दिमाखदारपणे पार पडला. या पुरस्कार सोहळ्याचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर यांनी प्रमुख पाहुणे बॉलिवूड अभिनेत्री माननीय चित्रा दीक्षित मॅडम आणि उद्योगपती माननीय श्री किशोरजी कालडा शेठ, प्राध्यापक संजय मोरे सर, दिग्दर्शक श्री पांडुरंग गोरे सर, सल्लागार माननीय डॉक्टर संजय वारोळे सर, कार्याध्यक्ष श्री राजेश काळे सर, उपाध्यक्षा वंदना गव्हाणे मॅडम, माननीय संभाजी खैरे सर व सुरेश कुमार गुडेकर सर यांनी प्रथम साईच्या व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पगुच्छ अर्पण केले. नंतर सामूहिक दीप प्रज्वलन करण्यात येऊन सर्वजण उभे राहून सामूहिकपणे साईची व भगवान गौतम बुद्ध यांची आरती झाली. त्यानंतर गणेश वंदना करून पुरस्कार वितरण सोहळ्यास सुरुवात झाली. सूत्रसंचालन माननीय डॉक्टर अजय वारोळे सर व प्राध्यापक सुरेश कुमार गडेकर सर यांनी केले. सर्वप्रथम या पुरस्कार वितरण सोहळ्याचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून बॉलिवूड चित्रपटातील अभिनेत्री माननीय चित्रा दीक्षित मॅडम, उद्योगपती माननीय किशोरजी कालडा शेठ व प्राध्यापक संजय मोरे सर, उपाध्यक्षा वंदना गव्हाणे मॅडम, सल्लागार माननीय डॉक्टर अजय वारोळे सर, कार्याध्यक्ष माननीय श्री राजेश काळे सर, सरचिटणीस माननीय संभाजीराव खैरे सर व अध्यक्ष माननीय श्री सुदाम संसारे सर हे होते. तसेच प्रमुख उपस्थितीत जुने अभिनेत्री कांचन शिरभे यांचा सत्कार व त्यांना साई कला गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी माननीय दिग्दर्शक पांडुरंग गोरे सर, श्री वजीर शेख सर, माननीय किरण वाघ मॅडम, माननीय प्रिया डाखोडे मॅडम, माननीय मेघा शिंपे मॅडम, कथक नृत्य श्री समीर मेश्राम सर, राजनंदिनी आहेर मॅडम, माननीय मनीषा घाडगे मॅडम, मोहिनी अहेर मॅडम, दर्शना रायजादे मॅडम हे उपस्थित होते. प्रथम पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांचे मनोगत व्यक्त करण्यात आले. हे झाल्यावर प्रमुख कार्यक्रमानुसार पुरस्कार वितरण सोहळ्यास सुरुवात झाली. मध्ये काही मिरवणुकीचे सांस्कृतिक कार्यक्रम व जादूचे प्रयोग ठेवण्यात आले. जादूचे प्रयोग माननीय जादूगार साकार यांनी केले. तसेच लावणी सम्राज्ञी माननीय कुमारी अनुश्री खांडेकर मॅडम यांनी आपल्या लावणीने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. तसेच राधा सावरकर मॅडम यांनी आदिवासी नृत्य सादर केले व डॉक्टर अजय वारोडे सर आणि प्राध्यापक सुरेश कुमार गुडेकर यांनी आपल्या सुमधुर आवाजात गाणी गायली. तर किशोर इंगोले सर यांनी नाकाने बासरी वाजवली. हा पुरस्कार सोहळा अतिशय शांततेत व शिस्तबद्धपणे खेळीमेळीच्या आनंदी वातावरणात पार पडला. या पुरस्कार सोहळ्यात महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यातील 500च्या वर मान्यवर पुरस्कार वितरण सोहळ्यात हजर होते. एकूण 200 मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. नंतर स्वादिष्ट भोजनानंतर या पुरस्कार सोहळ्याची सांगता होऊन शेवटी आभार माननीय श्री डॉक्टर अजय वारोडे सर यांनी आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाली.